आम्ही Maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानामध्ये काम करतो आहे. आमच्या मागणी ही आहे की प्रकल्प संचालक जे आहेत प्रीती देशमुख यांची तात्काळ बदली करण्यात यावी, कारण गेल्या दोन चार दिवसापहिले जिल्हास्तरावर कार्यरत शीतल गर्गेलवार मॅडम यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. तसेच जिल्हास्तरावरील जेवढे काही कर्मचारी आहे यांना वेगवेगळ्या प्रकारचा मानसिक त्रास सहन झा करतात त्या त्याच्यामुळं आम्ही सर्वांनी एकच मागणी केलेली आहे की त्यांना तात्काळ बदली करण्यात यावी. आम्ही साधारणतः एकशे वीस कर्मचारी आहे. आमचे एकशे वीसही कर्मचारी आज आम्ही इथं आंदोलनासाठी बसलेलो आहोत. मागण्या न मान्य झाल्यास आम्ही हे आंदोलन जे आहे किंवा आमचं काम बंद आहे हे पूर्ण Maharashtra भर आम्ही करणार आहोत. त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही एक दोन दिवसामध्ये करणार आहोत म्हणून वरच्या स्तरावरून, पण अजूनपर्यंत ते त्यांच्याकडून आम्हाला काही निरोप आलेला नाही आहे. म्हणजे यांना मानसिक त्रास दिला होता. वेगवेगळ्या प्रकारचे जे काही अनैतिक कामं आहेत, जसे अनैतिक म्हणतो किंवा ऑफिसचे जे कामं आहेत या कामामध्ये त्यांना मानसिक त्रास देण्यात होता. वेगवेगळ्या प्रकारचे छोट्या छोट्या गोष्टीवरून पत्रव्यवहार करणे, त्याच्यानंतर जे जिल्हास्तरावरले कर्मचारी आहे यांना घरी बोलावून काम त्यांच्याकडून ऑफिशियल काम करून घेणे,
केव्हा?
पूर्णच्या पूर्णच आहे ना, प्रत्येकांना या पद्धतीनं त्रास झालेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की आमचा K R A K P आहे तो आमचा K R A K P जो आहे तो सहा सहा महिने तीन तीन महिने आमचा अटकून ठेवला जातो. ज्या व्यक्तीला टार्गेट केला जाते त्याचं एकदम मायक्रो लेवलवर इव्हॅल्युएशन केलं जाते आणि त्याचा के आर ए खालीपर्यंत आणल्या जाते.
तुमचं नाव?
माझं नाव संदीप गजभिये.